हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो परत आज मी दुसरं आज मी ब्लॉग सुरू करते सकाळी सकाळी आणि आता मी ट्राय करणार आहे कंटिन्यू बनवायचं. तर चला, मी उठली आहे, सगळी आंघोळ वगैरे कपडे वगैरे धुवून झालेत, कारण पाणी आजकाल लवकर येते आणि जातं आहे लगेच, म्हणून मी लवकर उठून आणि तसंही मी सहा वाजता उठलेले होते टिफिन बनवायला. सो आता टिफिन बनवून नंतर मग मी आठला पाणी आलं, मग मी थोडा वेळ झोपली आहे. आणि आता चला पहिला मी झाडांना पाणी टाकून घेते. सो चला आता आपण झाडांना पाणी टाकू. हे बघा मोगऱ्याला किती मस्त फुलं येत आहेत आता. इथे दोन कळ्या आहेत, मग दाखवते तुम्हाला मी. हे बघा कशा मस्त कळ्या आलेल्या आहेत. इथं पण आल्यात, अजून इकडे छोटे छोटे. हे फुल काढते मी आणि देवी आईला ठेवते. याच्या तर सगळ्या फुलं संपली. याला काय बोलतात? शेवंती. सो चला आता आपण महालक्ष्मीला फुल ठेवूया. एक गॅलरीतले झालं, आता मी दुसऱ्या गॅलरीतल्या झाडांना पाणी देते. हे दोन्ही पण कढीपत्त्याचेच झाड आहेत आणि चिमण्यांचा खाऊ. झाडांना पाणी देऊन झालेलं आहे आणि आता मी इथं पीठ उकडून घेतलंय, दिसतंय का? चला भाकरी बनवून घेते. भाजी तर मी बनवली आहे, उर्मीच्या बापाला बनवलेलं बिरडं. तर बघू आता उर्मी टिफिनला नेते का नाही, तर मग तिला दुसरं काहीतरी परत बनवायला. आता इथं उर्मीची आंघोळ झालेली आहे आणि आता आम्ही दोघी नाश्ता करते, ब्रेड आणि चाय. हे चाललेलो आहे स्कूलमध्ये. सो आता मी उर्मीला स्कूलमध्ये सोडून आलेली आहे आणि आता मी जेवतीये. तर मग मी दाखवलं आहे आणि एका कैरीचं मी असंच लोणचं बनवलंय झटपट. सो चला आता माझी सगळी कामं आवरून झालेली आहेत आणि मी आज पण एक मेकअपची व्हिडिओ बनवते, पण मला समजत नाही कुठली साडी घालू. माझे मी एवढा कपाट घाण ठेवलेला आहे ना, मी दाखवू पण नाही शकत. जागा जागा नाही आहे साड्या ठेवायला. साड्या काय काहीच जातं कपडे ठेवायला, छोटा झाला कपाट. कुठली घालू?
समझ में नहीं आ रहा है. बघू चला, मी डिसाईड करते. फॅन लावते, गरम होते. हो, आता माझी साडी लावून झालेली आहे. तर मी पूर्ण साडी दाखवते. साडी कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. जवळून दाखवते. एकदम मस्त साडी आहे. सो फ्रेंड्स तुम्ही सो फ्रेंड्स तुम्ही बघू शकता माझा मेकअप आणि हा मी पूर्ण पाणी ओतलेलं आहे याच्यावर आणि तरी पण बघू शकता आता दोन तास तरी झाले असतील मी रील वगैरे काढत बसलेले, तरी पण तसाच आहे तो. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होणार आहे, तो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय. सो तुम्हाला दाखवते बघा, मेकअप केल्यानंतर माझा पसारा आता मी सगळं समेटते. इकडं पाणी पण घेतलेलं ते पण सांडवलंय मी. सो अशी माझी कारनामे. चला. सो सो फ्रेंड्स आता मेकअप वगैरे धुतला आहे, फ्रेश झाले. सो आता मी थोडा वेळ झोपते.
सो इथं आम्ही सगळे चाललेलो आहे भडवळला, नेरळला म्हणजे हळदीला. तर अचानक आमचं ठरलं जायला, तर आम आम्ही निघालो होतो सगळे.
बोल.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय नेरळला हळदीला आणि मटण खायला.
कोणाच्या हळदी?
मग आम्हाला माहित आहे कुणाच्या हळदी आहेत.
अरे मामाच्या पोरीच्या बोल ना.
माझ्या मामाच्या पोरीच्या आहेत.
मामाच्या पोर आहे, पोरीच्या पोरीचं आहे, पण काय करू?
हा. आम्ही आता चाललोय हळदीला. आता आम्ही आहे एक्सप्रेस हायवे.
पण थोडस. गाईज आता आम्ही हळदीवरून आलेलो आहे. आता इथं गाडी पार्क करतोय. सो आता अकरा वाजलेले आहेत आणि मी साडी वगैरे सोडलेली आहे आणि आता बघू शकता माझं काम वाढलेलं आहे. साड्या पडलेल्या आहेत, सगळ्या साड्या पडल्यात. तर आता मला अकरा वाजता मी आता हे करत बसते. बघू आता जेवढा होईल तेव्हा, पण पटापट मी करून घेते, नाही तर पडतच राहतील. सो सो फायनली आता माझ्या सगळ्या साड्या लावून झालेल्या आहेत. खाली पण लावलेत थोडेफार. आणि इथं उर्मिनी बघा इकडं पण ड्रॉइंग केलेली आहे. आणि आता बघा वाजलेले आहेत बाराला पंधरा मिनटं कमी आहेत. सो आता चला झोपूया. सो तुम्हाला आमचा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला
चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.